नमस्कार, मी लक्ष्मीकांत गोविंदराव रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आपल्या सगळ्यांच्या लहानपणी एक कविता फार प्रसिद्ध होती, गणपतवाणी नावाची. ती कवितेतल्या तीन चार ओळी वाचल्यानंतर आपल्या लक्षात यायचं की ती कविता कोणत्या बेसवर आधारित होती. गणपतवाणी विडी पिताना चावायाचा नुसतीच काडी, मनाशीच अनमने या जागेवर बांधीन मी माडी. याचा अर्थ असा होता की गणपतवाणी नावाचं एक जे कॅरेक्टर आहे, हे कॅरेक्टर स्वप्नात जगायचं. प्रत्येक गोष्टीमध्ये मोठमोठे इमले बांधायचे, मोठमोठे घरं बांधायचे, त्याच्यासमोर गाडी असावी, घोडी असावी, सगळं काही कष्ट न करता मिळावं आणि सगळं काही स्वप्नातच मिळावं अशी त्याची स्वप्न असायची किंवा त्याची इच्छा असायची. अशाच पद्धतीनं सगळं काही कागदावर उभं करण्याचं कसब बीड जिल्ह्यातच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे, तर देशात ज्या माणसानं निर्माण केलं त्या माणसाचं नाव सुरेश ज्ञानोबा कुटे. आता तुम्ही असं म्हणाल की गणपतवाण्याच्या कवितेचं आणि या सुरेश कुटेंच्या कहाणीचं नेमकं काय लॉजिक आज आम्ही तुमच्यासमोर मांडणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट सांगतो की या सुरेश कुटे महाशयांनी the Kute group किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज या नावानं जो एक डोलारा उभा केला ना, तो डोलारा किती पोकळ होता हे आता हळूहळू समोर येऊ लागले. आणि या डोलाऱ्यामध्ये सर्वसामान्य ठेवीदारांच्या ठेवीवर ज्या पद्धतीनं सुरेश कुटे अँड कंपनीने दरोडा घातलाय, त्याच पद्धतीनं कुटे ग्रुपसाठी किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीसाठी किंवा त्यांच्या ज्या काही चाळीस बेचाळीस फर्म त्यांनी दाखवलेल्या आहेत त्या फर्मसाठी बीड जिल्ह्यातील, संभाजीनगर जिल्ह्यातील, जालना जिल्ह्यातील अनेक दिग्गज मोठमोठ्या डॉक्टरांना देखील कोट्यावधी रुपयांचा गंडा घातला आहे. एकट्या बीड जिल्ह्यातल्या डॉक्टरांची संख्या जर का आणि त्यांनी कुटेंकडं गुंतवलेली माया जर का, त्याचा आकडा जर का ऐकला ना तर तुम्हाला चक्कर येईल. दोनशे ते तीनशे कोटी रुपये साधारणपणे एकट्या बीड जिल्ह्यातल्या डॉक्टर मंडळींनी कुटेंकडे गुंतवले आणि याची कुठेही लिखापडी झालेली नाही, हे लक्षात घ्या. मराठवाड्यातल्या डॉक्टर मंडळीचं एक चांगलं नेटवर्क, मजबूत नेटवर्क कुटेंनी उभा केलं होतं आणि त्यामध्ये त्यांचे डॉक्टर जास्त होते किंवा त्यांना जवळचे वाटतील असे डॉक्टर जास्त होते. विशेष बाब म्हणजे बीडमध्ये अगदी नव्वद ते दोन हजार किंवा दोन हजार दहा पर्यंत ज्या डॉक्टरांनी प्लॉटिंगच्या व्यवसायातून कोट्यावधी नव्हे अब्जावधी रुपये कमवले, अगदी बीडपासून ते छत्रपती संभाजीनगरपर्यंत आणि बीडपासून ते पुण्यापर्यंत ज्यांनी रिअल इस्टेटमध्ये अनेक किरकोळ लोकांना खूप मोठं केलं आणि त्यांच्या माध्यमातून आपला ब्लॅक मनी व्हाईट करून घेण्याचा प्रयत्न केला, त्या डॉक्टर मंडळींचे देखील शेकडो कोटी रुपये कुटेंकडे अडकले. आता कुटेंकडे पैसा इन्व्हेस्ट करण्यामध्ये या डॉक्टरांचा काय इंटरेस्ट होता, तर प्राप्त जी माहिती मिळाली की या कुटे महाशयांनी संभाजीनगरच्या रामा इंटरनॅशनल किंवा ताज जे काही एक दोन मोठे हॉटेल्स आहेत पंचतारांकित, त्या हॉटेल्समध्ये डॉक्टरांसाठी एक कॉन्फरन्स ठेवली आणि त्यांना पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन देण्यात आलं. ही कॉन्फरन्स अगदी म्हणजे सामिष भोजनासहित सगळ्या कॉकटेल पार्टीसारखी होती. या कॉन्फरन्समध्ये डॉक्टरांना हे कागदोपत्री दाखवण्यात आलं की पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा बिझनेस the Kute ग्रुपचा आहे आणि जे जे डॉक्टर मंडळी हे या कुटे ग्रुपला सहकार्य करतील त्या त्या डॉक्टर मंडळींना ॲज अ पार्टनर म्हणून किंवा भागधारक म्हणून किंवा शेअर होल्डर म्हणून त्यांना सोबत घेतलं जाईल आणि किमान पंधरा टक्क्यापासून ते वीस टक्क्यापर्यंत त्यांना परतावा दिला जाईल त्यांच्या रकमेवर. पण आता डॉक्टर मंडळी, अनेक डॉक्टरांचे प्लॉटिंगचे धंदे आहेत किंवा डॉक्टरांचे काय काय उद्योग आहेत याबाबत पाच सहा वर्षापूर्वी स्वतःला कीर्तन महर्षी म्हणून घेत कीर्तनाच्या नावाखाली एम एस सी बी मध्ये सगळा तमाशाच करून ठेवणारे जे गौतम खटोड आहेत ना, त्यांनी डॉक्टर मंडळींना उघडं पाडण्याचा प्रयत्न केला होता. आय टीच्या अधिकाऱ्यांना आपल्या कार्यक्रमाला बोलून सांगितलं होतं की बीडमधले अनेक डॉक्टर मंडळी हे प्लॉटिंगचा व्यवसाय करतात, त्यांच्याकडे जरा बघा. प्रचंड वाद झाला होता. त्यामुळे हे मत हे गौतम खटोड किंवा त्या लोकांचं आहे, आमचं नाहीये. तर या ज्या लोकांकडं, ज्या डॉक्टरांकडं असा मोठ्या प्रमाणात पैसा आहे, जे कट प्रॅक्टिस करतात किंवा इतरही अनेक उद्योग करतात, त्या डॉक्टर मंडळींनी कुटेंच्या या the Kute group किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीमध्ये आपले पाच पाच दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस कोटी रुपये गुंतवले. काही जणांनी तर बीडमधले किंवा संभाजीनगरमधले स्वतःचे प्लॉट विकून कुटेंच्या इंडस्ट्रीमध्ये पैसे ठेवले. का? कारण कुटेंनी आमिष तसं दाखवलं होतं किंवा कुटे त्या पद्धतीनं व्यवहार करत होते. म्हणजे अगदी सुरुवातीचे काही महिने, काही एक एखादं वर्ष कुटेंनी पंधरा टक्के ते वीस टक्क्यापर्यंत परतावा दिला या रकमेवर.
मग त्या डॉक्टर मंडळीचा जर का त्या संबंधित डॉक्टर साहेबांचा जर का वाढदिवस असेल किंवा त्यांची ॲनिव्हर्सरी असेल तर मग दोघा नवरा बायकोला एखादं सोन्याचं दागिना गिफ्ट केला जायचा, किंवा त्यांचं जर का हॉस्पिटलचा वर्धापन दिन असेल किंवा दिवाळी असेल, या सणवाराला देखील या डॉक्टर मंडळींना दोन दोन पाच पाच लाख रुपयांच्या गिफ्ट केल्या जायच्या. आता यामुळं या डॉक्टर मंडळींचा विश्वास कुटेंवर बसला आणि मग कुटेंनी हळूहळू हा पैसा वाढवत वाढवत जवळपास पाचशे ते सातशे कोटी रुपयापर्यंत ही रक्कम गेली. मराठवाड्यातून सातशे ते हजार कोटीचा आकडा आहे, पण बीड, जालना, संभाजीनगर, लातूर या जिल्ह्यातून पाच सातशे कोटी रुपये डॉक्टर मंडळींकडून गोळा केले आणि त्यातले बीड शहरातले सगळ्यात जास्त पैसे लावणारे डॉक्टर आहेत. तर या डॉक्टर मंडळींना चोवीस टक्क्यापर्यंत व्याज महिन्याच्या महिन्याला घरपोच दिलं जात होतं. आता विचार करा की ज्या पैशाचा कुठेच हिशोब ठेवायचा नाही, पण त्यातून दर महिन्याला आठ दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख रुपये जर का मिळणार असतील तर कोणत्या डॉक्टरला काय, कोणत्या सामान्य माणसाला काय, कोणत्या गर्भश्रीमंताला ते नको असेल. आणि कुटेंची पद्धत ही होती की कुठंच लिखापडी करायची नाही, त्याच्यामुळे इन्कम टॅक्सच्या नजरेत यायचं कारण नाही. आपला पैसा व आपोआप व्हाईट होतो आहे, जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा ते ब्लॅकमध्ये झिरोमध्ये पैसा द्यायला तयार आहे. मग या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर कुणीही पैसे गुंतवायला तयार होईल. आणि कुटेंनी याच पद्धतीनं सगळ्या डॉक्टर मंडळींना आपल्या झाशामध्ये घेतलं. हा सगळा व्यवहार काही महिने काही वर्ष बिनबोभाटपणे सुरू होता. मात्र ज्या दिवशी कुटेंच्या the Kute group आणि तिरुमला ऑइल इंडस्ट्रीवर इन्कम टॅक्सची धाड पडली त्या दिवशी कुटेंच्या व्यवहारात, कुटेंच्या उद्योगात, कुटेंच्या व्यवसायात पैसे गुंतवलेले बीडमधले स्त्रीरोग तज्ज्ञ असतील, बीडमधले एम डी डॉक्टर असतील, बीडमधले एम एस डॉक्टर असतील, बीडमधले आर्थोपेडिक सर्जन असतील, अशा प्रत्येक फील्डमधले जे कोणी डॉक्टर असतील, आता ते कोण आहेत काय आहेत आमच्याकडे यादी आहे, पण आम्ही ती यादी हळूहळू तुमच्यासमोर सगळ्यांसमोर मांडणार आहोत. कारण आज त्या डॉक्टरांचा काहीही दोष नाहीये, त्यांनी व्यवहार म्हणून कदाचित पैसे गुंतवले असतील, पण जी लोक डॉक्टरकीचं शिक्षण घेऊन, वैद्यकीय शिक्षण घेऊन पासआउट होऊन व्यवसायात दहा पाच वीस वर्षापासून यशस्वी झालेले आहेत ना, त्यांनी कुटेंसारख्या व्यवसायात कुठली लिखापडी न करता एवढी मोठी रक्कम गुंतवावी याचंच आम्हाला आश्चर्य वाटतं. पण असो, तो त्यांचा व्यवसायाचा भाग होता, त्यांनी काय निर्णय घ्यायचा घेतला. आज परिस्थिती काय झाली तर आज कुटे आतमध्ये आहे, इन्कम टॅक्सची रेड झालेली आहे, ज्ञानराधासहित संपूर्ण the Kute group आणि तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजचं बुड बसलेलं आहे. कुटेंच्या प्रत्येक ॲसेटवर, म्हणजे स्थावर असो की जंगम मालमत्ता असो, त्याच्यावर करोडो रुपयांचं वेगवेगळ्या बँकांचं कर्ज आहे. आणि मग आता कुटे हे पैसे देणार कसे? त्यामुळं अनेक डॉक्टर हे हवालदिल झाले. अगदी यातल्या काही डॉक्टर मंडळींनी सर्वोच्च न्यायालयाच्या वकिलांचा देखील सल्ला घेतलाय, उच्च न्यायालयाच्या वकिलांचा सल्ला घेतलाय, काही पोलीस अधिकाऱ्यांना देखील दहा पाच रुपये देऊन काही निपटीता येते का अशा प्रकारचे देखील प्रयत्न केले. पण कुठल्याही पद्धतीने ही डॉक्टर मंडळींची जी मान कुटेंच्या कचाट्यात अडकलेली आहे ती एवढ्या लवकर सुटण्याची शक्यता नाहीये. आणि त्यामुळेच आम्ही जे सांगतोय की कुटेंचे पैसे येण्याची शक्यता खूप कमी आहे किंवा सुतराम शक्यता नाहीये, त्याचं कारण हे आहे की आम्ही त्यामध्ये जे कोणी तपासी अधिकारी असतील किंवा आमच्या हातात जी कागदपत्र येत आहेत त्यावरून ही गोष्ट स्पष्ट होते की कुटेंना कुठलाही फॉरेन फंड येणार नाहीये. तो फॉरेन फंड आला तर कुटे ग्रुपला येईल, त्याचा ज्ञानराधामध्ये वापर होता करता येणार नाही. या सगळ्या गोष्टी असताना देखील केवळ वेळ मारून न्यायची, कायद्यातल्या पळवाटा शोधायच्या आणि आपला जो दगडाखालचा हात आहे किंवा कायद्यात आपण ज्या पद्धतीने अडकलेलो आहोत ते हात आपण कसा काढून घ्यायचा याचा विचार सध्या कुटे करतायत. आणि त्यामुळंच कुटेंसोबतच हजारो ठेवीदार आणि आता डॉक्टर मंडळी देखील अडचणीत आलेली आहेत हे निश्चित. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणते डॉक्टर आहेत ज्यांनी कुटेंकडे ठेवी ठेवलेले आहेत किंवा कुटेंकडे आपला ब्लॅक मनी इन्व्हेस्ट केलेला आहे यांची यादी आम्ही पुढच्या काही एपिसोडमध्ये देणार आहोत. निश्चितपणे न्यूज अँड व्ह्यूज पाहायला विसरू नका. धन्यवाद.